कापूस तसेच सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान मिळणार आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. हे अनुदान मिळण्यासाठी सव्वीस सप्टेंबर पासून सुरुवात झालेली आहे. अनुदानाचे पैसे कोणाला मिळणार आहे बघा. गतवर्षी सोयाबीन व कपाशीची पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना या अनुदानाची रक्कम वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नाफेडद्वारा सोयाबीन खरेदी तीस सप्टेंबर पूर्वी सुरू करा, उपनिबंधकांना निवेदन, आश्वासनाची दिली आठवण. आता ग्रामपंचायतींना करता येणार पंधरा लाखाची कामे, शासनाने काढला आदेश, ग्रामीण विकासाला मिळणार चालना. शेतकऱ्यांचे निवेदन फाडणाऱ्यांवर कारवाई करा, लोणार येथे काँग्रेसच्या वतीने तहसीलदारांना निवेदन, मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याचा होता प्रयत्न. मुंडगाव परिसरातील चित्र, शेतकरी हवालदिल, सोयाबीन सडले, कपाशीवर रोगांचा प्रादुर्भाव. लाडकी बहीण योजनेसाठी चक्क सहा पुरुषांनी भरले अर्ज, छाननीमध्ये अर्ज रद्द, शासनाने बजावली नोटीस. अवघ्या साडेतीन तासामध्ये झाला अडीच इंच पाऊस, पिकाचे नुकसान, खामगावसह परिसरामध्ये धुवाधार पाऊस, वाहतूक ठप्प. संग्रामपूर येथे मदतीचा निकष ठरला शेतकऱ्यांच्या जीवावर, प्रशासकीय यंत्रणेने फासली शासनाच्या उद्देशाला हरताळ, निकष ठरतोय अडचणीचा, शेतकरी मदतीपासून वंचित. घोषणांनी परिसर दणाणला, मोर्चात नव्याण्णव टक्के शिक्षकांचा सहभाग, प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक उतरले रस्त्यावर, शाळा बंद. सोयाबीनला सहा हजार रुपयांचा भाव द्या, संभाजी ब्रिगेडचे तहसीलदारांना निवेदन, शेतकरी संकटामध्ये. पावसाची शक्यता, सोयाबीन उत्पादक शेतकरी धास्तावला, वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन सोंगणीला सुरुवात, पावसामुळे नुकसान. वाशिम जिल्ह्यामध्ये चारशे एक्क्याण्णव सरपंचांना महिन्याला दहा हजार रुपये मानधनात वाढ, उपसरपंचांना मिळणार लाभ. पंचनाम्यासाठी कुणालाही पैसे देऊ नका. वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीला दोन हजार तेवीस ते दोन हजार सव्वीस या तीन वर्षासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे काम देण्यात आलेले आहे. तथापि काही ठिकाणी कंपनीने नेमलेले पर्यवेक्षक नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मागत असल्याचा प्रकार घडत आहे. ही बाब पूर्णतः चुकीची असून शेतकऱ्यांनी कुणालाही पैसे देऊ नये अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाद्वारे देण्यात आलेल्या आहे. मराठवाड्यामध्ये सर्वदूर जोरदार पाऊस, जायकवाडीचे अठरा दरवाजे दुसऱ्यांदा उघडले, एकोणीस हजार एकशे बारा क्युसेकने पाण्याचा विसर्ग. जरांगे व हाके यांचे उपोषण स्थगित, आरक्षण घेऊच अशा प्रकारे जरांगे म्हटले तर हैदराबाद गॅझेट रोखण्याचा यश आम्हाला आलेलं आहे, हाके यांनी म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्तीस पॉईंट आठ मिलीमीटर बरसला, सखल भाग रस्तेही जलमय, अनेक घरामध्ये घुसले पाणी, दुसऱ्या दिवशीही शहरात मुसळधार पाऊस. नो पार्किंगचा बोर्ड नाही दुचाकी कडेला तरीही उचलेगिरी, आरटीओ कार्यालयासमोरून दुचाकी उचलणाऱ्या वाहनाला मनसे पदाधिकाऱ्याने अडविले. कामे रडारवर, दोन पथकांकडून जिल्ह्यातील कामाची तपासणी, रोजगार हमीचे मनुष्यबळ दिवस चक्क दुपटीने वाढले. बीडमध्ये सामूहिक रजा आंदोलन करीत जिल्हाभरातून आले चार हजार शिक्षक शिक्षिका, छत्र्या आणल्या होत्या सोबत, एकजुटीचा नारा देत शिक्षकांचा भरपावसामध्ये महामोर्चा. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मात्र मोफत गॅस सिलेंडर कधी? महिलांना नेहमीप्रमाणे आधी रक्कम देऊन खरेदी करावे लागत आहे गॅस सिलेंडर.
केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने नुकतीच जाहीर केली आहे. वास्तविकता गॅस सिलेंडरसाठी नेहमीप्रमाणे पैसे द्यावे लागतील, त्यानंतर सदरील रक्कम संबंधितच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक असणार आहे. पल्लवी चिंचवडे यांनी दिला सल्ला, शेतकऱ्यांनो सोयाबीन काढणी मळणी करताना काळजी घ्या. सिंचनापेक्षा पाणीपुरवठा योजनांनाच प्राधान्य, अंबाजोगाईचा पाणी प्रश्न सुटला. उभारणीपासून चौवेचाळीस वर्षात सोळा वेळा भरले मांजरा धरण, बहात्तर गावांचंही तहान भागणार. पावसामुळे कापूस सोयाबीन वाया जाण्याच्या मार्गावर, पंचनामे न करता अनुदान देण्याची मागणी. महावितरणाची तांत्रिक अडचण संपणार तरी कधी साहेब, ग्राहक वैतागले, वसमत शहरामध्ये विजेची परिस्थिती सुधारेना. केंद्रा बुद्रुक येथे विमा कंपनी उठली शेतकऱ्यांच्या जीवावर, तक्रार करूनही सर्वे होईना, काही दिवसांमध्ये शेतकरी करणार आंदोलन. मुंगाने गाठला तेरा हजारांचा पल्ला, सोयाबीनची दरकोंडी कायम. मेढ्यातील बाजारपेठेत शेतीमालाला प्रति क्विंटल काय भाव मिळालाय बघा. उडीदाला सहा हजार तीनशे रुपये, तूर नऊ हजार सातशे सत्तर, भुईमुंग पाच हजार सहाशे चाळीस रुपये, तसेच मूग अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये, सोयाबीन चार हजार तीनशे सत्तावन्न रुपये, तर हळद तेरा हजार दोनशे रुपये. तपासणीत अनियमितता, दोन आस्थापनाचे कायमस्वरूपी परवाने रद्द, बोगस खते बियाणांची विक्री, एकोणीस केंद्रांवर निलंबनाचा बडगा. सोन्याचे भाव पंच्याहत्तर हजार रुपयांवर तर चांदी एकोणनव्वद हजारांवर. गुंतवणुकीसाठी वेळ योग्य आहे का? जिल्ह्यामध्ये वर्षभर सोने खरेदीला चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांना पावसामुळे पातेगळ आणि बोंड काळी पडण्याची भीती. टेंभुर्णीसह परिसरात दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस, आता कपाशीलाही बसणार फटका. मंठा तालुक्यामध्ये सोयाबीनचे ऐंशी टक्के नुकसान, सोंगणीची कामे खोळंबली, परिसरातील पावसाची शेतकऱ्यांना धास्ती. गेल्या वर्षीच्या तुलनेत मजुरीचे दरही वाढले. दसरा तसेच दिवाळीच्या तोंडावर रेल्वेचे तिकीट विसरा, ऑक्टोबर पूर्ण full, first second third A C आणि स्लीपर क्लासेसचे तिकीट बुकिंग पूर्ण. मठ पिंपळगाव येथील शेतकऱ्याला पेरूने केले लखपती, आंतरपिकातून मिळतोय नफा, दोन एकर पेरूच्या बागेतून शेतकऱ्याची लाखोची कमाई. भावांतराचे पाच हजार रुपये खात्यामध्ये पडतील का? शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, कर्जमुक्त करा. शेतकऱ्यांसाठी वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियानाला एक जुलैपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानाअंतर्गत आता यावेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी नको तर कर्जमुक्त करावे अशा प्रकारची मागणी जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव राजगोरे यांनी केली आहे. आम्हाला शिकवू द्या, शिक्षकांचा मोर्चातून आक्रोश, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सामूहिक रजा आंदोलन, जोरदार घोषणा. मांजराचे दोन दरवाजे उघडले, नदीपात्रामध्ये सतराशे तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग, पंचेचाळीस वर्षामध्ये सोळा वेळा धरण भरले तर चार पावसाळ्यात पंच्याऐंशी टक्के जलसाठा. कळंब तालुक्याला सर्वाधिक फटका, तीन मंडळांमध्ये झाली अतिवृष्टीची नोंद, उभे आणि आडवेही खरीप पाण्यात, पावसाने झोडपल्यामुळे पिके झोपली. कळंब तालुक्यामध्ये कुणाच्या उभ्या पिकात साचले तडे तर कुणाची काढणी झालेली पिके गेली पाण्यात. बळीराजासमोर संकट, अनेकांच्या घरात पाणी, काहींचे निवारे जमीनदोस्त, हजारो हेक्टरवरील सोयाबीन अतिवृष्टीच्या कोपात स्वाहा.
पळसपमधील पुलावरून पाणी, रात्रभर वाहतूक ठप्प, तेर परिसरातील हजारो हेक्टर सोयाबीन पाण्यात. महावितरणाकडून प्रक्रिया संथ गतीने, लाभार्थी शेतकऱ्यांना बसतोय फटका. सौरपंपाचे प्रस्ताव पंधरा हजार, बसवले मात्र फक्त पाच हजार. शेळी तसेच मेंढी गटासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, तुम्ही अर्ज केला का? शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण होण्यासाठी योजना. पंच्याहत्तर टक्के अनुदान कोणाला देण्यात येणार आहे बघा. राज्यातील भटकंती करणाऱ्या या भटक्या जमाती तसेच तत्सम समाजातील पशुपालकांसाठी यशवंतराव होळकर महामेष योजना राबवण्यात येत आहे. तुम्हाला सुद्धा अर्ज करायचा असेल आणि माहिती हवी असेल तर याविषयीची सविस्तर माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला भेटून जाईल, तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. एकरी पंचवीस हजार रुपयांपर्यंत खर्च, उत्पन्न मात्र कवडी मोल. पंधरा दिवसामध्ये खात्यावर जमा होणार पैसे. परभणी जिल्ह्यामध्ये पाच पॉईंट पासष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान. खोबरेल तेल ऐंशी रुपयांनी महाग, केरळमध्ये पन्नास टक्के उत्पादन खराब, दोनशे पन्नास रुपये किलो. हे एन्काउंटर असूच शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाने अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी पोलिसांना फटकारले. यावेळी हायकोर्टाकडून पोलिसांना प्रश्न विचारण्यात आलेले बघा. अक्षय शिंदेच्या डोक्यात गोळी का मारली? पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर? आरोपीवर नियंत्रण का मिळवले नाही? गोळी का मारली? तीन गोळ्या मारल्या, एक लागली, इतर दोन गोळ्या कुठे? एक आरोपीला तीन पोलीस कंट्रोल करू शकत नव्हते का? पोलिसांची पिस्तूल अनलॉक का होती? अशा प्रकारचे प्रश्न हायकोर्टाकडून विचारण्यात आले आहे. ट्रक चालकांना मिळणार विश्रामगृह, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज उद्घाटन. तळोदा तालुक्यामध्ये कापसाला बोंडअळी तर येलो मोझॅकने घेरले सोयाबीनला, शेतकरी सापडले संकटात, उत्पादनामध्ये घट होण्याची वर्तवण्यात आलेली आहे शक्यता. धुळे तालुक्यात सिंचन विहिरीचे साडेचार हजार प्रस्ताव पडून घरकुल योजनेचे काम निधीअभावी रखडले. रावेर तालुक्यामध्ये पंधरा वीज खांबांसह ट्रान्सफॉर्मरचे नुकसान, एकशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. जिल्हाभरात वितरण झाले सुरू, पुरवठा विभाग म्हणतो किट दुकानदाराकडे शिल्लक, आनंदाच्या शिदाला अपुऱ्या पुरवठ्याचे ग्रहण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.